ग्रामविकास कृषी प्रदर्शनमध्ये आपण उभा आहे. महाराष्ट्रभर आपण कृषी प्रदर्शनाचे आयोजन करत असता, याची प्रेरणा कुठून मिळाली आणि याच्यातून शेतकरी आणि महिला वर्ग जो आहे तर त्यांच्यासाठी कसा फायदा झालेला आहे, त्याच्याविषयी पूर्ण माहिती सांगा.
2002ला ज्यावेळेस मी पहिल्यांदा बचत गटात काम करायला सुरुवात केली, त्यावेळी सर्वप्रथम महिला बचत गटांना मार्केटिंग हा विषय नवीन होता आणि कुठं जाऊन स्टॉल उभा करायचे काय ह्या गोष्टींना खूप अडचणी यायच्या. घरातले पाठवत नसायचे, काही नसायचं. त्यामुळं महिला बचत गटाच्या माध्यमातून आम्ही भीमथडी जत्रा असू द्यात, पुण्यातले विविध प्रदर्शन असू द्यात, त्या ठिकाणी जात असू. त्यावेळी जिल्हा परिषद, पंचायत समिती एवढंच एक साधन होतं की त्यांच्यामार्फत आम्हाला निरोप यायचे आणि प्रदर्शनं काय आहेत ती माहिती असायचं. हळूहळू जात जात असं लक्षात आलं की आपल्या बचत गटांना जर द्यायचं असेल तर सिटीला पाठवताना लोकांचं जरा थोडंसं घरच्या कौटुंबिक पार्श्वभूमीमुळं मुलांचं ह्याचं टेन्शन असतं. त्यामुळं जर आपण प्रत्येक तालुका स्तरावर जर एक प्राथमिक प्रयोग केला की बाबा बचत गटांना आपण त्यांना जागा उपलब्ध करून दिली तर त्यातून चांगली सुरुवात होऊ शकते. म्हणून 2006 पासून आपण महिला बचत गटांसाठी शॉपिंग फेस्टिवलचे आयोजन करायला सुरुवात केली. तालुका स्तरावर शॉपिंग फेस्टिवल भरवले गेले, ज्यात आपण काही गृहोपयोगी वस्तूंचे स्टॉल बोलवले, जेणेकरून आपल्या महिला बचत भगिनींना त्या स्टॉलमधनं प्रेरणा घेऊन विक्रीची एक संकल्पना की काय करावं लागतं, प्रेझेंटेशन कसं असतं, आपण कसं बोलावं ग्राहकाशी, हा संवादाला ट्रेनिंग द्यायला आमच्याकडं ना पैसे होते ना संवाद कौशल्य. आम्ही कुठेही आमच्या महिला भगिनींना MBA करायला पाठवू शकत नव्हतो. एक डायरेक्टली एक प्रयोग ह्या हिशोबाने आम्ही सगळे गृहोपयोगी वस्तूंचे स्टॉल आणि आमच्या महिला भगिनी असा एकत्र जॉईंट उपक्रम करायचा एक प्रयोग केला आणि तो यशस्वी झाला. त्यामुळं ह्या प्रदर्शनाच्या ह्या पहिल्या टप्प्यात आम्ही प्रवेश केला आणि त्यानंतर 2006-7 पासून आपण कृषी प्रदर्शनाची एक संकल्पना घेऊन आलो. ज्यावेळी 2009ला पहिलं आपलं इंदापूरचंच कृषी प्रदर्शनाला आपण सुरुवात केली, त्यावेळी आम्ही एक सहकार्य इव्हेंट कंपनीकडून घेतलं, सगळी प्राथमिक माहिती त्यांच्याकडून शिक्षण करून शिक्षित करून घेतली आणि त्यानंतर स्वतःच्या पायावर श्री इव्हेंट कंपनी म्हणून आम्ही आज उभं राहिलो. त्या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून जो शेतकरी वर्ग आहे, आपण बघितलं तर पुणे, मुंबई, बऱ्याच ठिकाणी, नाशिक वगैरे कृषी प्रदर्शनं भरत असतात आणि प्रत्येक ठिकाणी तिकीट लावलं जातं. तिकीट लावल्यामुळं ग्रामीण भागातला शेतकरी पुण्याला जायचं म्हणलं तर फॅमिलीला घेऊन जात नाही, तो चार मित्रांबरोबर जातो. शेतकरी वर्ग सकाळी कामासाठी घरातनं बाहेर पडतो, मागची सगळी शेती, दुग्ध व्यवसाय असू द्यात, पशुपालन असू द्यात, आपला शेतीतले छोटी मोठी कामं असू द्यात, ही महिला भगिनी घरी बघत असतात. म्हणजे जिला ज्या गोष्टीची माहिती पाहिजे तिच्यापर्यंत ती पोहोचत नव्हती. म्हणून अजून एक आम्ही प्रयोग केला की तालुका स्तरावर ह्या प्रदर्शनं भरवण्याचं एक संकल्पना आम्ही सुरुवात केली आणि योगायोगाने आम्हाला त्या संकल्पनेला प्रतिसाद चांगला मिळाला.
आणि ज्या महिला भगिनी पुण्या मुंबईला जाऊन कृषी प्रदर्शनं बघू शकत नाहीत, आज त्या आपल्या माध्यमातून त्यांच्याच गावात तालुक्याच्या ठिकाणी येऊन कृषी प्रदर्शनं मनसोक्त बघतात.
हं. हं. हं.
त्यात त्यांचे प्रोडक्टही आपण विकले जातात.
हं.
आणि ह्यात अजून आपण एक लहान मुलं मग आल्यानंतर परिवार एकटा कसा येणार, त्याच्याबरोबर त्यांचं कौटुंबिक सगळं पूर्ण परिवार येणार.
हं. बरोबर. हं.
त्यामुळं लहान मुलांसाठी आपण अम्युजमेंट पार्कपासून ते शेतकरी वर्गांसाठी नांगर ते मोबाईल ॲपपर्यंत सगळ्या सुविधा देण्याचा आमचा प्रयत्न असतो.
हं. हं. हं.
ह्यात एक रुपया आपण प्रवेश फी घेत नाही.
बरोबर.
त्यामुळं एक ज्या शेतकऱ्यांसाठी करतो, मी ठामपणे सांगू शकते की भविष्यात सुद्धा आमचे जेवढे उपक्रम होतील त्यात आम्ही कधीही एक रुपया एंट्री फी घेणार नाही.
हं. बरोबर. बरोबर.
कारण बऱ्याच गोष्टींचं आज व्यापारीकरण झाले, त्यामुळं आजही आमच्याकडं बघतानाही लोक म्हणतात की तुम्ही प्रोफेशनल आहेत, पण त्यांना ह्या गोष्टी लक्षात येत नाही की प्रोफेशनल व्यक्तीकडं बाहेर तिकीट घर असतं.
हं. हं. बरोबर. हं. हं.
पण ज्यावेळेस एक महिला म्हणून मी सामान्यतः कृषी प्रदर्शन भरवते त्यावेळी मी एकही रुपया एंट्री फी घेत नाही.
हं, हं. हं. बरोबर.
ह्या खर्चातनं सगळं जी काही शिल्लक राहील तिथून पुढं व्यवसाय म्हणून बघितला जातो.
हं. बरं.
पहिली प्रायोरिटी नवीन उद्योजकांना आपल्या माध्यमातून जर काही मदत होत असेल त्यांच्या प्रोडक्टला, वस्तूंना, तर तिथं आम्ही देतो.
हं. हं. हं.
त्यांच्या नवीन संकल्पना असतील त्या ह्याच्यात पोहोचवण्याचं, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं आमचं काम असतं.
हं.
ज्या नवीन ड्रीपच्या वगैरे कंपन्यात आज आपल्याकडं बघितलं तर सीडलेस लिंबू जे आपण किसानसारख्या एक्झिबिशनला बघितलं होतं त्यासारखे स्टॉल आज आपल्याकडे यायला लागलेत.
हं. हं. हं.
नवीन ज्या लॉन्चिंग झालेल्या संजीवनी पाईपसारख्या नव्या नव्या कंपन्यात त्याही आपल्याकडे यायला लागल्यात.
हं.
म्हणजे पूर्वी जैन आपल्याकडं कायमस्वरूपी असायचं, त्यालाही पर्याय लोकांना मिळायला लागलेले आणि तेही कमी रेटमध्ये.
हं. बरोबर. हां. बरं.
म्हणजे शेतकऱ्यांचा इथं जो फायदा आहे की तो फायदा आपण कुठेही गेलं तर त्यांना जे ज्ञान आहे ते विकत घ्यावं लागतं, ते आपण त्यांना इथं घरबसल्या इथं प्रदर्शनात देतोय.
हं. बरोबर. हं.
कडबा कुट्टी बघितली तर आज आपल्याकडे पंजाबमधली कडबा कुट्टी इथं आलेली आहे, तिचाही आपल्या शेतकऱ्यांनी फायदा घेतात.
बरोबर. हां.
इटलीतले परदेशी अवजारं आहेत आपल्याकडं.
हं, हं.
वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या बघायच्या असतील तर फक्त एकमेव आहे आपलं ग्रामविकास.
हं.
त्याला नाव पण ग्रामविकास देण्याची एक संकल्पना आहे की प्रत्येक गावात आपण जसं बघतो की गावाचा विकास करायचा असेल तर सगळ्या गोष्टी त्या गावात असायला पाहिजेत.
हं. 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 बरोबर.
त्या दृष्टिकोनाने आपण कृषी प्रदर्शनाला नाव ग्रामविकास दिले की जेणेकरून हिथं जेवढे येतील त्यांना हिथं आल्यानंतर असं वाटायला नको की आमचं काहीतरी चुकलं, आम्हाला बघायचं काहीतरी राहिलं.
हं. हं, हं, हं. बरं.
शासकीय योजनांचं दालन असू द्यात ते आज आपल्याकडं आहे.
हं. हं, हं.
कृषीविषयक माहितींची दालनं आहेत.
हं.
फोर व्हीलरपासून टू व्हीलरपर्यंत KTM सारखे जे स्टंट बाईक आहेत त्याही आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हं. बरं, बरं. हां. हं. बरं.
महिला भगिनीसाठी आपण गृहोपयोगी वस्तू भरवलेल्या आहेत, अम्युजमेंट पार्क आहेत आणि जी खास सगळ्यांचा आवडता जो उपक्रम असतो खाद्यपदार्थांचा तोही आपल्याकडे पिझ्झा ते पाणीपुरीपर्यंत सगळं भरलेलं आहे.
हं, हं. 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 बरं.
अशा दृष्टीने एक स्वयंपूर्ण असं आपण पूर्ण असं एक ग्रामविकास इथं आधुनिक पद्धतीचं तालुक्याच्या ठिकाणी उभारलेलं आहे.
हं, हं. कृषी प्रदर्शन भरवत असताना जाहिरात करावी लागते आणि त्यासाठी खूप कष्ट करावं लागतं. तर ते कष्ट कशा पद्धतीने करता आपण?
खरं तर आज बघितलं तर पूर्वी कसं व्हायचं की दौंडी प्रत्येक गावात ग्रामसेवकामार्फत जायची आणि त्या ग्रामसेवकाने दौंडी दिली तर आपल्या प्रदर्शनाची लोकांना माहिती व्हायची.
हां. बरोबर.
पण आज आपण बघितलं की इलेक्ट्रॉनिक मीडिया इतका वाढलाय की आज व्हॉट्सअप असू द्यात, फेसबुक असू द्यात, आता प्रत्येकाच्या मोबाईलवर घरायला गेलं तर एका ग्रुपवर एका व्यक्तीकडे 30-30 ग्रुप असतात.
हं. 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 बरोबर. हां.
आपण व्हॉट्सअपला एक जर न्यूज सोडली तर 30 ग्रुपमध्ये जाते आणि त्या 30 ग्रुपमधून ती प्रत्येक व्यक्ती जर धरला एका ग्रुपमध्ये आपण 100 जरी धरले तर 3000 व्यक्तींपर्यंत आपण एका वेळेस पोहोचू शकतो.
हं. बरं. बरोबर.
एवढं मोठं साधन आपल्याला इलेक्ट्रॉनिक प्रचाराच्या माध्यमातून मिळालंय.
हं. बरं.
जे राजकीय लोक फक्त इलेक्शन करता वापरतात ते आपण दर महिन्याला वापरतो.
हं. हं, हं, हं.
आपण प्रत्येक ठिकाणी फेसबुक असू द्यात, व्हॉट्सअप ग्रुप असू द्यात, व्हॉइस कॉलिंग असू द्यात किंवा जी आपली जुनी प्रचार यंत्रणा आहे की भिंतीपत्रकं, ती सुद्धा आम्ही आज आत्ताही यूज करतो.
हं. हां. बरं. बरं.
कारण प्रत्येकाकडं जर अँड्रॉइड मोबाईल नसेल तर त्याच्या गावात तो चावडीवर बसल्यानंतर ते भिंतीपत्रक बघून सुद्धा आपल्या प्रदर्शनाला येतो.
हं. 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 दुष्काळी परिस्थिती आहे म्हणा, तर त्याच्यामध्ये कृषी प्रदर्शनामुळं बऱ्यापैकी जे तंत्रज्ञान आहे ते तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतो आणि त्याचा फायदा कसा होतो शेतकऱ्यांना?
काय होतं आता आपण बघितलं की आपले सलग 3 वर्ष झालं दुष्काळ चालू आहे आणि शेतकऱ्यांना आपण प्रत्येकजण दिलासा द्यायचा प्रयत्न करतो.
हं. हं.
आज जर शासनाची योजना घेतली मागल त्याला शेततळं, पण त्या शेततळ्यासाठी काय अर्ज करावा लागतो, कसा करावा लागतो आणि तिथं शेतकऱ्यांना ह्याच्या आधीपासूनच आपण बघितलं तर भ्रष्टाचार हा प्रत्येक खात्यात भरभरून भरभटलेला आहे.
बरं. हं. हं. बरोबर. हां.
इथं आल्यानंतर त्याला आपण जी देतो, इथं शेततळ्याचं प्रात्यक्षिक दाखवलंय, क्वालिटीचा कागद आपण त्याला उपलब्ध करून दिलाय आणि एकच नाही तर अशा 10 कंपन्या त्याला पर्यायी कुठं आहेत, कोण आहेत ह्याचे आपण त्याला पत्ते देत असतो.
बरं. हं. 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 बरोबर.
म्हणजे तुला ज्या ज्याकडून घ्यायचंय तिथंच तू पटल ते घे.
हं. बरं.
आणि जे त्यांची कागदपत्र जे आपल्या ह्याच्यामार्फत गेलेली असतात प्रदर्शनातून कृषी अधिकाऱ्यांकडं ह्यांच्याकडं, त्या माध्यमातून त्यांचा पाठपुरावा करून त्यांची प्रकरणं मंजूर करायचा आपण एक तालुका आपला असल्यामुळं आपण ते काम करतो.
हं. बरं. हं. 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 बरोबर.
हे महाराष्ट्रभर होऊ शकत नाही, पण इंदापूर तालुका हा माझा असल्यामुळं मी माझ्या जिथं जिथं आपला प्रयत्न आहे तिथं आपण करतो.
हं. हं.
बाकी ठिकाणी आपण काय करतो, कृषी प्रदर्शन करताना तिथले लोकल लीडर असू द्यात, सामाजिक संस्था असू द्यात, ह्यांच्या माध्यमातून आपण तिथं कृषी प्रदर्शन आयोजित करतो आणि त्यावेळी त्यांना रिक्वेस्ट करतो की इथं जी काही प्रकरणं होतील त्यांचा पाठपुरावा आपण आपल्या मार्फत पुढं करावा, जेणेकरून त्यांनाही भविष्यात त्या व्यक्तीचा फायदा होईल आणि आपल्याकडं आलेला जो शेतकरी बंधू आहे त्याचंही समाधान होईल की मला माझी जी चांगली माहिती आहे ती ह्या माध्यमातून मिळाली आणि तिथं मला 1 रुपया कुणाला द्यावा लागला नाही.
हां. हं. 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 हां. बरं. हं. हं, हं. हां. हं. हं, हं.
आज योगायोगाने आपल्याकडे लाचलुचपत प्रतिबंधक खात्याचे जरा कामं असल्यामुळे साहेब लोक येऊ शकले नाहीत, पण आपण त्यांनाही इथं मोफत स्टॉल देतो की जेणेकरून कुठल्या जरी अधिकाऱ्यांनी त्यांना 1 रुपया मागितला तर त्यांनी फक्त त्यांना सांगितलं तर तोही प्रश्न आपला मिटू शकतो.
बरं. बरं. हां. हं. बरं. आता बरेच अवजारांचे स्टॉल आलेले आहेत, परत पॅकेजिंगचे स्टॉल आलेले आहेत आणि आता आपण सीडलेसचं जे सांगितलेलं आहे, तर अशा प्रकारचे जे बरेचसे स्टॉल आलेले आहेत, तर याच्यापासून शेतकऱ्यांना कसं नॉलेज मिळतं?
आता कसं होतं की आपण जे बघितलं, आता पारंपरिक पहिल्यापासून जे आपण वापरतो हत्यारं, त्याला मनुष्यबळ जास्त लागत होतं.
हां. हां. बरं, बरं.
आज परिस्थिती अशी आहे की आपल्याकडं रोजानी कामाला यायला कुठलाही व्यक्ती तयार नाहीये.
बरं, हां.
मजुराचा प्रश्न हा गंभीर प्रश्न आहे ग्रामीण भागात सुद्धा, कारण प्रत्येकाचं शिक्षण, नॉलेज वाढल्यामुळं प्रत्येक घरात सुसमस्ता आहे.
बरं. हां.
आपण जे म्हणतो की पूर्वीपासून की गरीब लोक खूप खेड्यात आहेत, हे आज काळाचं आणि ह्याचं परिस्थिती बदललेली आहे.
हं, हं. हं, हं. हं. बरं.
शिक्षणामुळं माणसं एज्युकेटेड झालेली आहे.
बरं.
गावातले जर आपला MSc agri झालेला बंधू आहे तो स्वतःचाच थोडंफार करण्यात मग्न असतो, त्यामुळं त्याच्या घरातल्या परिवारातले जे सदस्य मजुरीला जायचे आज ते जात नाहीत.
हं. बरं. बरोबर. बरं. बरं.
आणि मजुरीचा प्रश्न हा खूप मोठा आहे की मजूर मिळत नाहीत आपल्याला.
हं.
आपण त्यांना 1000 रुपये देऊ शकतो, पण मजूर जर येतच नाही तर शेती कशी होणार?
बरं. बरं. हां. बरं.
ह्यासाठी आधुनिक जे आपलं शेतीचे अवजार आहेत ते आपण इथं उपलब्ध करून दिलेत की जिथं तुम्हाला कमी मजूर पाहिजे आणि कमी मजुरावर आपली शेती कशी झाली असेल, म्हणजे गवत काढायचं, तण काढायचं की असू द्यात डाळिंबाच्या बागेतून किंवा काय, हे अवजारं आपल्याला इथं बघायला मिळतील.
हं. बरं. बरं, हां. हां. बरं. हं, हं. हं.
आणि दुसरा प्रश्न असा की आता सीडलेस लिंबू घ्या, ही घ्या, आमच्या भागात डाळिंब जास्त पिकतात.
हं. हं.
आता प्रत्येक वेळी असं होत नाही की तोच मनुष्य सगळ्यांनी एकसारखा रेट लावला तर आपण बघतो की आपल्या शेतकऱ्यांचा कसा रेटचा मग कमी जास्तीचा प्रश्न होतो आणि आपल्याला टॅमॅटो सुद्धा फुकट टाकून यावा लागतो.
बरं, बरं. हं. हं. बरं. बरं, बरं. हां.
तर ह्या पर्यायी दृष्टिकोनातून जर भविष्यात सरकारने एक चांगलं नियोजन केलं की शेतकऱ्यांना प्रत्येकाला, जसं आज आपण बघितलं की त्यांची एक भाजीपाला प्रक्रियाचं युनिट सारखं एक उपक्रम आहे, त्यातनं ते पॅकेजिंग करून तो भाजीपाला आपण सोसायट्यांना विकू शकतो.
हं. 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 बरं. हं.
असं जर नियोजन प्रत्येक तालुका कृषी अधिकाऱ्याने आपल्या लेवलला केलं की ह्या भागात हे पिकवावं, ह्या भागात हे पिकवावं, जेणेकरून समतोल साधता येईल सगळ्या गोष्टींचा आणि प्रत्येकाला रेट चांगला मिळेल, त्यामुळे शेतकऱ्यांचे हाल होणार नाहीत.
हं. हं. बरोबर. हं, हं, हं. बरं.
आज आता आपण इथं सीडलेस लिंबू हा नवीन प्रयोग का आणलाय, हॉटेलसारख्या क्षेत्रात गेला आपल्याला तर लिंबू छोटं असलं तर त्याला 10 लिंबू लागतात, पण एक जर मोठंच लिंबू असेल तर त्याला ते परवडलं जातं आणि शेतकऱ्यांनाही लिंबू चांगला असेल तर त्याचा दर्जेदार रेट मिळतो.
हां. बरं. हं. परवडलं जातं. हां.
ह्या गोष्टीमुळं आपण ज्या नवीन गोष्टी आहेत, जे तंत्रज्ञान आहे ते शेतकऱ्यांकडे पोहोचवण्याचा आपला एक प्रयत्न राहतो.
हं. हं. हां. मिल्किंग मशीन आलेलं आहे, चाप कटर वगैरे जे आलेले आहेत आणि आधुनिक प्रकारच्या गिरणी ज्या आलेल्या आहेत, तर त्याच्यामुळे शेतकऱ्यांना कसा फायदा होतो?
आता कसं आहे माहिती आहे का सर, आपल्याकडं मिल्किंग मशीनचा जर विषय केला तर पहिल्यांदा आपल्या घरापुढं प्रत्येकाच्या एक एक गाय असायची, पण आज शेतकरी जी मी म्हटलं की सदन झालाय, हुशार झालाय, तो काय करतो की गोटा उभा करतो ज्यात त्याच्या 10-20 गाई म्हशी असतात.
हं. हां. हं. बरोबर. हं. बरं.
आता ह्या प्रत्येकाकरता त्याला विषय असा असतो की प्रत्येकाला तर तो वेळ देऊ शकत नाही.
हं. बरोबर.
मिल्किंग मशीनच्या माध्यमातून एकत्र दूध साठवलं जातं, काढलं जातं आणि त्यासाठी ते व्यवस्थितपणे पुढं सगळं विकलं जातं डेअरीला.
हं. हं. बरोबर.
आता दुसरी गोष्ट अशी की आपल्या ज्या गिरण्या आहेत ह्यातनं आपण शेतकऱ्यांना काय सांगितलं की जे आपण तूर पिकवतो, हरभरा डाळ असू द्यात आपली, गहू असू द्यात, पॅकेजिंगमध्ये तुम्ही पदार्पण करा.
हं. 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 बरोबर. हां.
तुम्ही जे आपण जे साठवून ठेवतो आणि डायरेक्ट मार्केटला नेऊन विकतो ती प्रक्रिया विकतो त्यावेळेस आपल्याला तिथं किंमत कमी मिळते.
प्रक्रिया. हं.
जर प्रक्रिया केली तर हाच आटा आपण जो बाहेरच्या लोकांचा 40-50 रुपये किलो खातो आणि आपला गहू आपण 18 रुपयांनी देतो, तर 18चे 40 करायचे असतील तर आपल्याला ह्या उद्योगात उतरलं पाहिजे.
नाही. हं. बरं. बरोबर. हां. हं.
त्यासाठी आत्मा अंतर्गत अनेक सबसिडी आहेत कृषी विभागाच्या, त्याही त्यांनी घेतल्या पाहिजेत.
बरं. बरोबर. हां. हं, हं, हं.
आणि ह्या माध्यमातून आपण इथं ह्या पिठाच्या गिरण्या असू द्यात किंवा हे ह्यासाठी इथं आणलेलं आहे.
हं. बरं. आपल्याकडे आता गांडूळ खताचे प्रकल्प आहेत. ते आधुनिक पद्धतीने शेतकऱ्यांना गांडूळ कसं बनवावं ते सांगितलं जातं. तसेच दर्जेदार साहित्य, शैक्षणिक साहित्य आहे शेतकऱ्यांना जे आहे, तर त्याच्याबद्दल जरा सविस्तर माहिती सांगा.
काही गोष्टी आपण बोलून करून सांगू शकत नाही.
हं.
शेतकऱ्यांना प्रत्येक गोष्ट बघितल्याशिवाय पण समजत नाही.
बरोबर.
जसं मी सुरुवातीलाच म्हणलं की इलेक्ट्रॉनिक मीडिया खूप वाढलाय.
हं, हं.
आता प्रत्येक शेतकरी हा काही पहिल्यासारखा अडाणी राहिलेला नाही. आज त्याचा मुलगा MSc BSc agri झालेला आहे.
बरं. बरोबर.
मग ह्या मुलांना काही टेक्निकल गोष्टी असतील, प्रत्येक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे काही मनोगत असतील, प्रत्येकाने प्रयोग करून जो त्याचा अभ्यास केलेला आहे, आपण काय वापरलं तर आपल्या फळाला एवढा भाव येईल किंवा तो किती दर्जेदार चांगला होईल, तयार होईल, अशा गोष्टींचे जे अभ्यास केलेले प्रत्येक शेतकऱ्याचं मनोगत आहे हे त्या व्यक्तींपर्यंत पोहोचवणं हे आपल्यासारख्याचं काम आहे.
हां. हं. बरं. हं. हं. बरं. हं. बरं. हं.
म्हणून शेतकऱ्यांसाठी असलेली प्रकाशनं असू द्यात किंवा CD असू द्यात, की आज जर मी बघितलं की मला आपल्याला कुक्कुटपालन करायचंय पण त्याचं नॉलेज नसतं, कसं मशीन असतं अंडी उबवणी केंद्राचं, आपण त्या जर ग्रामीण भागातल्या महिलांना सांगायला गेलो त्यांच्या लक्षात येणार नाही.
हं. हं. बरं. बरोबर. हं. बरं.
पण त्यांना जर आपण ते प्रेझेंट केलं CDद्वारे तर त्या महिलांना ते कळू शकतं की बाबा हे असं असं आहे.
हं, हं. हं. बरोबर. हां.
मग त्यातनं संकल्पना घेऊन त्या स्वतःचा उभा करू शकतात.
बरोबर. हां.
हा त्यामागचा उद्देश आहे.
बरं. आपल्या प्रदर्शनमध्ये शेतकऱ्यांना एक उद्योजक बनवण्याची प्रक्रिया जी असते ती कशा पद्धतीने होते?
तर आल्यानंतर त्याला पहिल्यांदा असं वाटतं की मी माझ्या शेतात काय करू शकतो.
बरं.
त्याच्यानंतर पुढच्या दालनात गेल्यानंतर तो जसा बघतो की बाबा मी पॅकेजिंग केल्यानंतर मला काय त्या पॅकेजिंगचं किंवा त्या प्रक्रिया उद्योगाचा फायदा घेऊ शकेल.
हं. हं.
दुसऱ्या दालनात आपण त्याविषयी दिलेलं आहे.
हं. बरोबर.
तिसऱ्या दालनात आपलं जे आहे त्यात कृषी प्रकाशनही की त्यांनी अभ्यास करून ते बघावं.
हं. बरं.
आणि चौथं दालन जे आहे जिथं त्यांनी ज्यावेळेस तो सगळं तयार करून येईल त्यावेळेस चौथ्या दालनात त्याच्यासाठी आपण एक स्टॉल तयार करून ठेवलाय की जिथं पुढच्या वेळेस त्यांनी येऊन त्याचा स्वतःचा स्टॉल लावावा आणि तो उद्योजक बनावा.
हं, हं. बरं. हं. बरोबर. बरं. मनोरंजनासाठी जे स्टॉल उभारलेले आहेत पाठीमागे, तर त्याच्याविषयी जरा माहिती सांगा.
ज्यावेळेस आपल्याकडं फॅमिली येते त्यावेळेस फॅमिलीला काय होतं की आल्यानंतर सगळं बघून झाल्यानंतर मुलं कंटाळतात.
बरोबर. हं. बरोबर. हां.
मुलांना एवढ्या वेळ प्रत्येक गोष्टीची प्रत्येक स्टॉलवर जाऊन द्यायची माहिती घ्यायची म्हणलं तर आई वडील ते आनंदाने करतात का तर त्यांना त्याची गरज आहे आज काळाची, पण मुलं कंटाळून जातात.
हं. हं. गरज आहे. बरोबर. हां, हां.
मग मुलांना पुढं काहीतरी चांगलं मिळावं ह्या उद्देशाने आपण पाठीमागं की बालचंबूच्या चेहऱ्यावर आनंद चांगला बघायला मिळावा म्हणून मनोरंजन नगरी आपण पाठीमागं उभा केलेली आहे.
हं. बरोबर. हां. हं, हं, हं. बरोबर. बरं. आता प्रदर्शन भरपूर भरवलेले आहेत, तर याच्यामध्ये महिलांना प्रेरणा घेण्यासाठी भरपूर गोष्टी आहेत, तर महिलांना काय सल्ला देऊ शकता आपण?
महिलांना मी एकच विनंती करू शकते की कुठंतरी स्वतःचा आत्मविश्वास पुन्हा एकदा जागा करा.
हं. हं.
मागच्या ज्या 10-15 वर्षात जे काही बचत गट स्थापन झालेत त्या बचत गटांनी नुसतं बँकेत लिंक करणं आणि अनुदान मिळवणं हा एकच प्रयोग केलेला आहे.
हं, हं. बरोबर. हां. हं. बरं. बरं, हां.
जर तुम्हाला खरंच बाहेर पडायचं असेल, स्वतःच्या पायावर उभं करून काहीतरी दाखवायचं असेल, कारण एक महिला असती ती काही स्वतः करता आयुष्य जगत नसती.
बरोबर. हां.
कधीही घ्या, एक महिला ही तिच्या कुटुंबाकरता जगत असते.
बरोबर.
तिचं असतं की मी जर ह्या कामातनं चार पैसे मिळाले तर माझ्या मुलीचं शिक्षण होईल, माझ्या मुलाचं लग्न होईल, माझ्या मिस्टरांना हातभार लागल, माझ्या सासूचा दवाखाना होईल.
बरोबर. बरोबर.
म्हणजे तिच्या वैयक्तिक आयुष्यात ती स्वतःच्या चैनीकरता कधी म्हणणार नाही की ह्यातनं मी चार पैसे मिळवले तर मी 10,000चा मोबाईल घेईल किंवा 5,000ची साडी घेईल, म्हणून ती इथं येऊन कष्ट करत नाहीये.
हं, हं, हं. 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 हं, हं, हं. बरोबर. हां, हां.
तर ती कष्ट करते तिच्या कुटुंबासाठी.
बरोबर. हां.
तर मी माझ्या महिला भगिनींना एकच विनंती करते, जर तुम्हाला ह्या कामी कुठं जर माझी गरज लागली तर तुम्ही अवश्य माझ्याशी संपर्क करा.
बरं. हं. बरोबर. हां.
आणि मला जी आज माझी जी माहिती आहे की तुम्हाला बाबा कसं उभं राहायचंय, ह्यात मी निश्चितपणे मदत करू शकते तुम्हाला.
हं. बरं. बरोबर.
ह्या माध्यमातून माझ्याकडून जी काही मदत होईल एक महिला म्हणून ती मी आवश्यक करायला तयार आहे.
हं, हं, हं. बरं. अनेक महिलांना व्यवसायामध्ये ज्या अडचणी येतात, तर त्या महिलांनी आपला आत्मविश्वास वापरून, आत्मविश्वास वाढवून तर त्या गोष्टींना कसं फेस करावं?
अनुभव असा आहे की कुठलीही गोष्ट करताना सक्सेस होणं ही शेवटचा टप्पा असतो, पण पहिली पायरी ही अपयशाची असते.
बरोबर. हां. बरोबर. हां.
आज मी हा बिझनेस करते, माझीही काही कौटुंबिक काही जबाबदाऱ्या आहेत, काही अडचणी आहेत, त्यामुळेच मी ह्या बिझनेसमध्ये पडले.
हां. बरोबर. बरं. बरं.
सुरुवातीला असं नाहीये की एक महिला करते म्हणून सगळेच जण आपल्याला सहकार्य करतील.
बरोबर. हां.
आपण ज्यावेळेस ह्या व्यवसायात उतरतो त्यावेळेस आपल्याकडं आजही पुरुषी मनोवृत्ती खूप मोठी आहे.
हां. बरोबर. हां.
काय ती बाई येईन, काय ती करणार आहे, हेच पहिलं वाक्य असतं.
बरोबर. पहिलं वाक्य.
म्हणजे ज्यावेळेस आपण घरातनं पाऊल टाकायला जातो तर सासू असू द्यात, नवरा असू द्यात, दीर असू द्यात किंवा नणंद असू द्यात किंवा आपल्या जवळच्या मैत्रिणी असतात, काय तिने सुरू केलंय हा पहिला प्रश्न असतो आपल्याला.
हां. हां. बरं. बरोबर. हां.
आणि त्यावेळेस सुद्धा आपण आपला जर आत्मविश्वास कायमस्वरूपी ठेवला, कितीही अपयश आले, कारण बिझनेस म्हणलं यश अपयश दोन्ही गोष्टी येत राहतात, त्यात खचून न जाता तटस्थ उभं राहणं हे पहिला मार्ग आहे.
बरोबर. हां. हं. बरोबर. हं. हं.
आणि जर प्रयत्न केला तर सगळ्या गोष्टींच्या वाटा आपल्याला दिसतात आणि त्या वाटा ज्या आहेत त्या आपल्याला हुडकाव्या लागतात.
बरं. हां. बरोबर. हां, हां. हं. हं, हं.
आपल्याला प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करूनच ज्ञान मिळतं.
बरोबर.
आज मी तुमच्या समोर उभी आहे, ह्यात मी 11 वर्ष झाले ह्या गोष्टींमध्ये गेलेली आहे, अभ्यास केलेला आहे.
हं. हं.
मी तुमच्यासारखी घरात उदबत्त्या बनवणारी एक उद्योजक महिला होते.
बरं. बरोबर. हां.
आणि उदबत्तीचं प्रोडक्शन जर तुम्ही बघितलं तर मार्केटमध्ये आज किती कंपन्यात उदबत्ती, तरी मी माझे 6 डिस्ट्रीब्युटर तयार करून पाय रोवून उभी होते.
हं. हं. बरं, बरं. हां.
आणि त्यातून मी बचत गटातनं यशस्विनी शॉपिंग फेस्टिवलला सुरुवात केली आणि त्यानंतर आज मी मार्केटिंगमध्ये श्री इव्हेंट म्हणून माझी कंपनी काढून मी उभी आहे.
बरं. बरं.
ह्या गोष्टींना आपल्याला अपयश पचवण्याची पण आपल्यात ताकद असली पाहिजे.
बरं.
आणि ज्यावेळेस महिला बाहेर पडती त्यावेळेस एक आहे की लोक आपल्याकडे एक बोट दाखवतात पण 4 बोटं स्वतःकडे असतात हे ते विसरतात.
हं. विसरतात. बरोबर.
त्यामुळे आपण कधीही असं कमी नाही लेखलं पाहिजे की बाबा कुणी मला काय म्हणावं आणि काय नाही.
हं. हं, हं.
ह्याला एक आपण आपला रोजचा की मानसिक बाबा आपला ताण घालवण्यासाठी प्रत्येक गोष्टीकडे आनंदाने फेस केलं पाहिजे, ते दुःख असो किंवा सुख असो व्यवसायातलं.
बरोबर. बरं बरं.
आणि आज मी माझं उदाहरण देऊ शकते. जर आज मला भविष्यात कुणी विचारलं असतं की ताई तुम्ही एक कंपनी काढा आणि तुम्ही कंपनी काढून तुमच्याकडे 100 लोक कामाला येतील, तर मी म्हणलं असतं किती मूर्ख आहे, माझ्याकडे काही 2-10 कोट आहेत का की मी कंपनी काढू शकते?
बरं बरं. हां.
कारण माझ्याकडे ताकदच नाही. मी सामान्य घरातली सामान्य गृहिणी महिला आहे. माझी पार्श्वभूमी बघितली, माझं घर बघितलं तर तुम्ही म्हणचाल सगळे की शक्य आहे का हे, ही बाई एवढं मोठं कृषी प्रदर्शन करते?
बरं. बरं बरोबर.
कारण आपल्याकडं काही विचार असतो की ज्याच्याकडं पैसे आहेत त्यांनीच ह्यात पडावं, सामान्यांनी कधी धाडस करू नये हे आपल्याकडं रुजवलेलं आहे.
हां. मानसिकता आहे. बरं.
भांडवलदारांनी आपल्याला त्या पद्धतीत दाबलेलं असतं.
दाबलं.
पण आज मी अभिमानाने सांगू शकते की मी सामान्य घरातली महिला आहे.
बरं.
1 रुपया जवळ नसताना पूर्ण कार्यक्रमाचं नियोजन करते, कार्यक्रम झाल्यानंतर त्यातनं देणं देते आणि जे राहील त्यातनं मी माझे बाकीचे खर्च करते.
बरं. हां. बरं.
फक्त आपल्याकडे एक जिद्द आणि आत्मविश्वास असेल तर त्या ह्याच्यावर आपली गरुड भरारी नक्कीच आहे.
बरोबर. महाराष्ट्रामध्ये अनेक महिलांना आणि राजकीय व्यक्तींना जर कृषी प्रदर्शन भरवायचं असतील, फोन नंबर आणि त्यांना काय सहकार्य करू शकाल त्याच्याविषयी माहिती सांगा.
आपण ह्या माध्यमातनं एक अशा गोष्टी करतो की आपण ज्यावेळेस कृषी प्रदर्शन एखाद्या ठिकाणी भरवायचं असेल तर त्या ठिकाणी आपण त्यांना म्हणतो की तुम्ही आम्हाला फक्त जागा उपलब्ध करून द्यावी, जागा आपल्याला विनामूल्य त्यांनी द्यावी आणि ज्या त्यांच्या गोष्टी असतात की त्यांना उद्घाटक कोण बोलवायचे, प्रचार प्रसिद्धीची यंत्रणा ती त्यांनी स्वतः करावी, पेपर ॲड असू द्यात, TV ad असू द्यात.
बरं. बरं. हं. हं, हं. हं.
कारण कसं होतं की प्रत्येक ठिकाणी सामान्य माणूसच तिथं निमंत्रक असेल असंही नसतं, राजकीय व्यक्ती असतात, ज्यावेळेस ते मोठ्या व्यक्ती असतात त्यावेळेस त्यांच्या पान भरून जाहिराती असतात.
बरोबर. हं. हं.
आणि मी जसं सुरुवातीला सांगितलं की मी सामान्य घरातली महिला आहे, तर आपण एवढं पे करू शकत नाही.
हं. हं. बरोबर. हं.
आपण ह्यातनं समेट घडवून एक 100 जणांना बरोबर घेऊन चालायचा प्रयत्न करतोय.
हं. बरोबर. हां.
आणि जर आपल्याला भविष्यात अशी कुणी संधी दिली तर आपण निश्चितच त्या व्यक्तींपर्यंत पोहोचू आणि त्या व्यक्तींपर्यंत गेल्यानंतर आपण बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या त्या माध्यमातून प्रत्येक तालुक्यात पूर्ण करू.
हं. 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 हं.
माझं नाव आहे सीमा प्रशांत कल्याणकर आणि माझा मोबाईल नंबर आहे 985000 1755.
हं.